2026 सुरू झालेला आहे. नवीन वर्षानिमित्त मी चालली त्यांना भेटायला ज्यांच्यामुळे मी आहे. नमस्कार, मी rohini baste स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मोठ्यांना नमस्कार, छोट्यांना खूप सारा आशीर्वाद. सर्वांप्रमाणेच नवीन वर्षाचा मीही संकल्प केला की जरा लवकर उठूया, जरा आपलं रुटीन बदलूया. आणि खूप दिवसानंतर मी daily routine मोठा लॉग करत आहे, कारण मिनी लॉगच करत होते. आणि असं नवीन वर्षाची चांगली सुरुवात व्हावी म्हणून मी सकाळी पहाटे लवकर उठली. सकाळी मी 5 वाजता उठली आणि माझे जे डेली रुटीनचे कामं आहे ते करायला सुरुवात केली. सकाळी सकाळी मस्तपैकी कोमट पाणी पिलं आणि त्यानंतर थोडासा व्यायाम केला. व्यायाम तसा मी छोटा छोटा करतच असते <laughs> थोडा थोडासा, पण म्हटलं आत्ता शिस्तीने आणि पूर्ण असा व्यायाम करायचा असं मी ठरवलेलं आहे. तर छानपैकी व्यायाम केला, त्यानंतर थोडंसं चालली. आता चालण्याचं सांगायचं म्हटलं तर मी सकाळी 3000 स्टेप मोजून चालते आणि संध्याकाळी 3000, तर जेवणानंतर 3000 स्टेप पूर्ण करून घेते, म्हणजे 6000 दिवसातून चालते. तसं तर म्हटलं गेलं तर 10,000 चालायला पाहिजे, पण मला तेवढी सवय नाही. पण हां, हळूहळू मी ती सवय करणार आहे. मध्यंतरी मी 10,000 स्टेप पूर्ण करत होती, पण ते म्हणतात ना, थोडा आळस आला किंवा बाहेर फिरायला गेलं का त्या गोष्टीकडे दुर्लक्ष होतं. आणि नंतर मी अंगण झाडायला घेऊन घेतलं. अंगण, ओटा सगळं झाडून झालं की कचरा एका साईडला गोळा करते. जास्त कचरा असला तर तो पेटवून देते. आता सध्या शेकोटी चालू आहे ना, मग कॉलेजची शाळेची मुलं मस्त शेकत बसतात त्या ठिकाणी. आणि कमी असला तर डस्टबिनमध्येच भरून ठेवते, कारण घंटागाडी दररोजच येत असते. आणि त्यानंतर मस्तपैकी सडा टाकला. अंगण झाडताना खराट्याचा जो आवाज होतो ना, किंवा सडा टाकताना पाण्याचा जो आवाज होतो ना, एकदम असं वाटतं गावाच्या गल्लीमध्येच आहे. म्हणजे जेव्हा आम्ही गावाकडे जातो ना, तेव्हा सकाळी जाग येते ना, ते खराट्याच्या आवाजाने किंवा कोणीतरी सडा टाकतंय बाहेर ह्या आवाजाने जाग येते. आणि नाशिकला पण असं सडा टाकताना किंवा अंगण झाडताना तोच फील येतो. जास्त करून मी सडा टाकत नाही, कारण झाडांना पाणी मारायचं असतं त्या टायमाला मी नळीच धरते. पण आता पाण्याची बचत पण केली पाहिजे म्हणून दररोज दररोज नळी काही लावत नाही मी. 5-6 दिवसांनी जेव्हा पाणी जास्तीचं भरायचं असतं ना तेव्हा, नाहीतर सडा टाकण्यासाठी अंगणामध्ये एक टब पाणी भरून ठेवते, तेच झाडांवरती पण होऊन जातं. आता अंगण सुकेपर्यंत तुम्हाला नवीन वर्षाचे सूर्यकिरण दाखवते. आणि छानपैकी रांगोळी काढून घेतली. कशी वाटली आजची रांगोळी मला नक्की सांगा हां. तर रांगोळी दररोज मी छोटीच काढते, सणावाराला रंगीत रांगोळी काढते, कारण आपल्याला दररोज रांगोळी काढायची राहते ना, टाईमचं बघावं लागतं. चला, नवीन वर्षानिमित्त आजचे हे सोनेरी सूर्यकिरण कसे वाटले तुम्हाला ते नक्की सांगा. खूप छान वाटतं जेव्हा असं सकाळी सकाळी आपण आकाश बघतो ना, मस्त मन प्रसन्न होऊन जातं. त्यानंतर झालं असं की आता नाश्त्याचं काही टेन्शन नाही थोड्या दिवस, का तर घरी आम्ही केलेले आहे लाडू, त्यामुळे जरा निश्चितीने माझे कामं चालू होते. कुंदाला फुलं पण यायला लागलेले आहे थंडीचे, आता मस्तपैकी पूजेला फुलं तयार होतील. आणि आज होती प्रदोष, मला होता उपवास, तर मी ठरवलं आहे का गोड खायचं नाही. पण आईने मला लगेच तिकडनं सांगितलं, अगं वर्षाचा पहिला दिवस आहे आणि उपवास पण आहे, तर म्हटलं चला मग मी आज गुळाचा चहा केला, थोडासाच घेतला आणि लाडू केलेले होते, तर लाडू खायचा होता म्हणून त्या हिशोबाने अजूनच थोडा चहा कमी केला. आता यामध्ये आम्ही ना मेथी टाकत नाही, म्हणजे आपण थंडीच्या लाडूमध्ये मेथी टाकतोच, पण आमच्या घरात असं म्हणणं आहे की लाडूमध्ये मेथी टाकण्यापेक्षा आहे ना मेथीचे पराठे, मेथीची भाजी, मेथीची उसळ ही खावी आणि लाडूमध्ये आम्ही फक्त ड्रायफ्रूट वापरतो, त्यामुळं ते छान लागतं आणि उपवासाच्या दिवशी पण खाता येतात. त्यानंतर मी चालली आहे, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे की नववर्षानिमित्त मी चालली त्यांना भेटायला ज्यांच्यामुळं मी आहे. आणि ते कोण आहे माहिती का? ते आहे आमचे नीलकंठ, स्वयं नीलकंठ आहे. आणि खूप आम्ही मंदिरात जातो त्या ठिकाणी, घरात ते सगळेजण मानतात. आणि खास करून निलेश, मी आणि आई आम्ही जेव्हा कधी गावात जातो ना तेव्हा नीलकंठेश्वराच्या मंदिरात जातो. नाशिककरांना तर हे मंदिर माहितीच आहे. आणि नाशिककर म्हटल्यानंतर असा खास दिवस असला आणि ते जर गंगेवर गेले नाही तर काही नाशिककर म्हणता येणार नाही. त्यानंतर गेलो आम्ही आई तुळजाभवानीला, आमची कुलस्वामिनी आहे ना. तर वर्षाचा पहिला दिवस यांच्या सगळ्यांच्या दर्शनाने, आशीर्वादाने करावा, सुरुवात करावी असं वाटलं. त्यामुळे आम्ही नेहमी नववर्षाच्या निमित्त मंदिरांमध्ये जातो. हा रविवार कारंजावाचा चांदीचा गणपती. त्यानंतर पुन्हा गंगेकडून आम्ही घरी आलो आणि अशी झाली आमची नवीन वर्षाच्या दिवसाची सुरुवात. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.